कोरेगाव तालुक्यात ओबीसी समाजावर इतर कुणाचाही अन्याय सहन केला जाणार नाही, शिवसेना उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार यांचा इशारा. आंबवडे संमत वाघोली येथे पत्रकार परिषदेत मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगे यांनी मोठ्या संघर्षातून मराठा समाजाला कुणबी आरक्षण मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. आज त्याचा लाभ हजारो शाळकरी मुलामुलींना झालाय. याबाबत आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. मात्र हे करत असताना याचा वापर कोणी राजकारणात करून ओबीसी समाजाच्या हक्कावर अतिक्रमण करणार असेल तर आम्ही मराठा बांधव त्यास विरोध केल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा आज आंबवडे येथील पत्रकार परिषदेत कोरेगाव तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. कोरेगाव मतदारसंघात जिल्हा परिषद, पंचायत समिती आरक्षण जाहीर झाले असून एकूण सहा जिल्हा परिषद गटांपैकी पाच गट हे खुल्या प्रवर्गासाठी तर वाठार स्टेशन हा एकमेव जिल्हा परिषद गट ओबीसी समाज समाजासाठी आरक्षित करण्यात आला आहे. असे असताना या ठिकाणी आरक्षित गटावर देखील कुणबी प्रमाणपत्र घेऊन कोणीतरी बाहेरचा कुणबी दाखला असलेला उमेदवार दिला जात असेल तर त्या समाजावर हा अन्याय आहे. यासाठी या जागेवर केवळ त्याच जातीचा उमेदवार द्यावा, अन्यथा या गटातील सर्व मराठा समाज पेटून उठल्याशिवाय शांत बसणार नाही, याची खबरदारी राजकीय नेत्यांनी घ्यावी, अशी जोरदार मागणी या पत्रकार परिषदेत कोरेगाव तालुका शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार यांच्यासह भाजप नेते मंगेश शितोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अभय तावरे, तानाजी गोळे, मनोज गाढवे, विकास घोरपडे, वैभव सकुडे सकुंडे यांनी केली आहे. आशिष सकुंडे, नितीन चव्हाण, ॲडव्होकेट संजय सकुंडे, सुरेंद्र लोंढे, जयराम माने, ज्ञानेश्वर लोंढे, सचिन जाधव, धनाजी मोहिते, शुभम घोरपडे, भगवान चव्हाण, राजेश काळोखे, तानाजी जाधव, निखिल भोसले, बाळासाहेब गाय गायकवाड, श्रीकांत चव्हाण, भगवान चव्हाण, जयराम माने यांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मी कोरेगाव तालुका उपाध्यक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट. मी महेश शिंदे आमदार यांचा कट्टर समर्थक असून मी आपल्या झेडपी वाठार गणातून आपल्या कुणबी संदर्भात जे उमेदवार उभं राहणार आहे त्यांच्या संदर्भात मी बोलत आहे. आपल्या तालुक्यात सहा झेडपी गट आहेत आणि सहा झेडपी गटमध्ये पाच ओपन आहेत आणि एकच वाठारगण हा ओबीसी मध्ये आहे. त्यामुळे ओबीसी अन्याय होऊ नये यासाठी कुणबीतून जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांनी सतरा हजार मतदान आपल्या या वाठारगणात असून ओबीसीचं त्यांना गालबोट लावू नये ही माझी विनंती.
उभा उभा केला, ज्या पद्धतीने कुणबींना शैक्षणिक आरक्षण दिलं किंवा नोकरीमध्ये त्या आरक्षणाचा लाभ झाला, राजकीय लाभासाठी जर तुम्ही मनोज जरांगेंना जर भूमिका स्पष्ट करायला सांगितली तर ती राज्यभरासाठी लागू पडेल. अशा संदर्भात तुम्ही एखादा प्रयत्न करावा.
आता तसं बघायला गेलं तर मनोज दादांचं ह्यामध्ये खूप योगदान आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत. पण आता ही वेगळी भूमिका आहे आणि हा वेगळा विषय आहे. त्याविषयी मी बोलण्यापेक्षा मनोज दादा जे काय असतील ते येणाऱ्या वेळेस स्पष्ट करतील. ते अशी आम्हाला पण अशी आहे इच्छा की ते करतील. युतीचा निर्णय ते आमचे वरिष्ठ नेते आहेत, आमच्या पक्षाचे असतील किंवा आमचे आमदार साहेब असतील महेश शिंदे, ह्या पातळीवर तो निर्णय होणार आहे की युती कशी होणार आहे, काय होणार आहे. पण आमची आज मित्र ही ठाम भूमिका आहे मराठा समाज म्हणून आणि इथला आम्ही संघटना म्हणून की आम्हाला जी ही उमेदवारी जी आहे ती उमेदवारी कुणबी प्रमाणपत्रावर द्यायची नाही आणि ही ओबीसीला जर पडली आहे तर ती ओबीसीलाच द्यायची, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि जर तसं कुणी केला, तो पक्ष कुठलाही असला तरी आम्ही त्याला विरोध शंभर टक्के करूया. बोल दोन शब्द काही.
ए, ऐका. हा, बोला.
नमस्कार, मी जिल्हा युवा मोर्चा.
हा?
बोला बोला. नाव सांग, नाव. नमस्कार, मी आशिष सकुंडे, भाजपा जिल्हा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष. आज कोरेगाव तालुक्यामध्ये सहा गट आहेत. सहा गटामध्ये पाच गट ओपन मध्ये.
नमस्कार, मी राजेश काळोखे. प्रथम ही पत्रकार परिषद जो पत्रकार परिषद घेण्याचा जो निर्णय घेतला तो वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटाचे जो कुणबी उमेदवार ओबीसीच्या सुटलेल्या जागेवरती लढणार आहे या अनुषंगाने ही पत्रकार परिषद होत आहे. मी प्रथम मराठा समाजातून येतो. आज ही पत्रकार परिषद घेतली त्याचं मी आबा अभिनंदन करतो. कारण आहे ना, ज्यावेळी वाठारमध्ये आम्ही ना आमचे मित्र ज्ञानेश्वर लोंढे ज्यावेळी यांनी आर उपोषणासाठी बसले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, परंतु ते आरक्षण आम्ही उपोषणाला बसलो. जरांगे पाटलांचा जो मुद्दा होता की आम्हाला नोकरीत आणि शिक्षण शैक्षणिक आरक्षण मिळावं. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आम्हाला राजकारणात आरक्षण नकोय. मराठा समाजाला आम्हाला एक नाही नोकरी आणि शैक्षणिक आरक्षण जरी दिलं तरी आम्ही त्यात समाधानी आहोत. राजकारणात ओबीसी समाजाचं आरक्षण काढून आम्ही त्यात कुणबी दाखले घेऊन आम्ही ते इलेक्शन लढवावं अशी आमची कुणाची इच्छा नाही. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आम्ही ओबीसी समाजाचे ज्या सुटलेल्या जागा आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. इथं ओबीसीचाच उमेदवार उभा राहावा ही आमची इच्छा आहे.
मी मराठा समाजातून येतो आणि आम्ही गेले, मला आता जसं मी सार्वजनिक जीवनात आलोय तसं गेले बारा ते पंधरा वर्ष झालं आम्ही लढतोय की आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि आमची प्रमुख भूमिका आजही आहे आणि त्याचा बराच फायदा झालाय शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा नोकरी क्षेत्रात. आता आम्हाला ओबीसीतनं आरक्षण भेटले ही खरं तर खूप चांगली बाब आहे. पण त्याचबरोबर गावगाड्यात बघायला गेलं तर मराठा समाज हा गावगाड्यातील प्रमुख आहे किंवा मोठा भाव आहे सगळ्या समाजांचा. आणि मराठा समाजाची भूमिका पहिल्यापासूनच अशी आहे की बाबा सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं. आणि बघायला गेलं तर ह्यात काय झालं या की आता ही जे तेढ निर्माण करतात ते एक तर ते मुळात आमच्या स्थानिक ह्या गटातले नाहीत, बाहेरून येत आहेत आणि आमच्या इथे येऊन ते तेढ निर्माण करतायत ना, तर ते कदापि आम्हाला मान्य होणार नाही. आमची एक भूमिका आहे की मराठा समाजानं, तुम्ही महाराष्ट्राचा किंवा देशाचा इतिहास जर बघितला तर मराठा समाजानं सगळ्यांना दिलंय, म्हणजे अक्षरशः मराठा समाजानं स्वतःच्या तो ताटातला घासही अक्षरशः आपण बाकीच्या समाजांना दिलाय. तर मराठा समाज कधीही एका जागेसाठी एक नाही कुणबी प्रमाणपत्र देऊन ही जागा लढणार नाही. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजाची ही कायम भूमिका आहे की सगळ्या समाजांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या ज्या हक्काच्या गोष्टी आहेत त्यांना मिळाल्याच पाहिजे. तुम्ही विचारायला पाहिजे
आता विषय असा आहे की तीन पक्षांचं आपलं सरकार आता सुरू आहे, त्याच्यामध्ये महायुती आपण त्याला म्हणतोय.
बरोबर.
महायुतीमधला घटक पक्ष समजा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी गटातून जर उमेदवारी त्यांनी फायनल केली, तुम्ही एक गट म्हणून तुम्ही विरोध करताय, पण त्यांनी जर उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय राहणार?
हम्म.
त्यात दिलीच तर काय राहणार?
आणि आमची भूमिका आणि आमची भूमिका महायुती म्हणून आमची भूमिका पक्षाबरोबर लढणं अशी, सॉरी जरा कट करायला.
गटामध्ये दोन गण आहेत, त्यात आंबवडे गण आणि वाठार स्टेशन गण. आंबवडे गणामध्ये सुद्धा नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष म्हणा किंवा महिला असं आरक्षण आहे आणि वाठार स्टेशन गणामध्ये ओपन महिला असं आरक्षण आहे. तर अजून सुद्धा सर्वोच्च न्यायालयात ओबीसी आरक्षणासंदर्भात काही याचिका प्रलंबित आहेत किंवा सर्वोच्च न्यायालयानं एकवीस जानेवारी अशी तारीख दिलेली आहे की पन्नास टक्क्याच्या वर जिथं आरक्षण गेली ती पन्नास टक्क्याच्या आतमध्ये कशी आणता येतील, तशा स्वरूपाच्या सर्व सूचना सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलेल्या आहेत. तरी सुद्धा निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळं जिल्हा परिषदेच्या किंवा महापालिकांच्या निवडणुका कुठल्याही क्षणी लागू शकतात. दोन टप्पे करायचे, एक टप्पा करायचा, ते निवडणूक आयोग ठरवेल. परंतु इच्छुक असणाऱ्या कुणबी उमेदवाराला निश्चितपणे वाठार स्टेशन गटातून आम्हा सर्वांचा, सर्व पक्षीयांचा, त्याचबरोबर सर्व समाजातील समाज घटकांचा निश्चितपणे विरोध असणार आहे. याची नोंद संबंधित उमेदवारानं, त्याला उमेदवारी देणाऱ्या पक्षानं आणि पक्ष नेतृत्वानं निश्चितपणे करावा आणि असा उमेदवार आमच्यावर लादू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालाजी जाधव, सामाजिक कार्यकर्ता आणि शिवसेनेचं मी काम करतो. आमदार महेश शिंदे साहेबांचं नेतृत्व मानून माझं काम चालू आहे. सध्या चर्चेचा विषय अख्ख्या सातारा जिल्ह्यामध्ये झालेला आहे की वाठार जिल्हा परिषद गट हा आरक्षण पडल्यामुळं सातारा जिल्हा परिषदला मिळालेलं आरक्षण ही ओबीसी असल्यामुळं सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. मगाशी जी पत्रकार बंधूंनी एक विषय मांडला त्या संदर्भात मला स्पष्टीकरण द्यायचे आहे की जर महाराष्ट्रामध्ये किंवा सातारा जिल्ह्यामध्ये इतर दोन पक्षांची युती जर झाली तर तुमची भूमिका काय असणार, त्यांना काय वाटतंय ती तो त्यांचा प्रश्न आहे. आमच्या नेतृत्वानं आमदार महेश शिंदे साहेबांनी या तालुक्यातील जो अल्पसंख्याक समाज आहे, तळागाळातील ज्या बारा बलुतेदार जाती आहेत त्यांना एकत्रित करून त्यांना न्याय देण्यासाठी सतत त्यांची विचारधारा ठेवलेली आहे आणि त्यांना न्याय देण्यासाठी बहुजन समाज असू द्या, मराठा समाजाला नेहमीच त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असला तर त्याला आपलासा करून समाज व्यवस्थेत राजकीय सामाजिक प्रणालीत त्यांचा हिस्सेदार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि हा जो ओबीसी बाबतीत ज्या इतर काही राजकीय प्रवृत्तींनी हा जो घाट घातलेला आहे की कुणबी असून सुद्धा त्यांना कुणबी सर्टिफिकेटवर इथलं इलेक्शन लढायचे, आम्ही मान्य करतो. आमच्या बरेच कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण ठीक आहे, पण त्यांचं राजकीय आरक्षण जर कोण कुणबीचं छडून घेत असेल तर ते आमचा मराठी समाज त्याला मान्य करणार नाही आणि त्याला छडा लावून त्याला निस्तानाबूत करून त्याचा कायमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि हा आदेश आहे आमदार महेशदादा शिंदे यांचा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मंगेश शितोळे, राहणार वाठार स्टेशन. आज या ठिकाणी एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे, ते येणाऱ्या काळातल्या जिल्हा परिषद होणाऱ्या निवडणुकांच्या संदर्भात. तर आज जिल्ह्यामध्ये पूर्ण वातावरण असं निवडणुकांचं झालेलं असताना आज वाठार स्टेशन या जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद न्याय जर पाहणी जर केली तर वाठार स्टेशन गणा गटामध्ये ओबीसी महिला, वाठार स्टेशन गण ओपन महिला आणि आंबोडे गण ओबीसी पुरुष असं आरक्षण पडलेलं आहे. हे आरक्षण पडलेलं असताना या ठिकाणी ऐकीव गोष्टीतून असं कानावर येतंय की येणाऱ्या काळामध्ये कुणबीचा जो दाखला घेऊन काही लोक या ठिकाणी उमेदवारी करण्यास इच्छुक आहेत, तर त्या अशा इच्छुक उमेदवारांना किंवा व्यक्तींना मला आपणा सर्वांच्या माध्यमातून एक असा त्यांना निरोप द्यायचा आहे की आज समाजामध्ये आपण, आज मी मराठा समाजातून येतो, आरक्षण कोणाला नकोय, सर्वांना हवंय. आज माझ्या मराठा समाजाला नोकरीमध्ये आरक्षण गरजेचं आहे, शिक्षणामध्ये आरक्षण गरजेचं आहे, परंतु गाव पातळीवर ज्यावेळी आपण राजकारण करतो, जिल्हा पातळीवर राजकारण करतो, राज्य पातळीवर राजकारण करतो, त्या ठिकाणी आपण इतर समाज गृहीत धरतो राजकारण करत असताना. तर इतर समाज ज्यावेळी आपण राजकारणात गृहीत धरतो तर त्यावेळी त्यांना प्रतिनिधित्व देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक नेत्याचं कर्तव्य आहे. तर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी थोडक्या शब्दामध्ये सांगेन की जे कोण असे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी कुठल्याही समाजावरती अन्याय होईल आणि त्यांच्या जागी आपल्याला चान्स मिळेल आणि राजकारण आपलं पुढे घडेल अशी मनात इच्छा ठेवू नये. कारण या छोट्या समाजांवरती अन्याय जर झाला तर आणि त्यांचा उद्रेक जर झाला तर या सर्व गोष्टींचा पूर्ण मराठा समाजच नाही तर इतर सर्व समाजांमध्ये एक वेगळा मेसेज जाणार आहे. त्या वेगळ्या मेसेज जाण्यामुळे ते समाजामध्ये वेगळा असा संघर्ष निर्माण होणार आहे आणि जे मराठवाड्यामध्ये घडलेले आहे, जे समाजामध्ये ना एकजूट जी होती ती एकजूट तुटलेली, सर्व समाज एकत्र राहत होते, ते समाज एकत्र राहणार नाहीत येणाऱ्या काळामध्ये. याची सर्व गाव पुढारी, जिल्हा पुढारी आणि राज्य लेवलचे नेते मंडळी, सर्व पक्षीय यांनी या गोष्टीचा जरूर विचार करावा आणि याबाबतचा योग्य तो निर्णय व्हावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.